नमस्कार, RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 10 सप्टेंबर शिफ्ट 1 2023मध्ये जी तलाठी भरती झालेली आहे त्या तलाठी भरतीचे जे मराठीचा जो पेपर झालेला आहे त्या मराठीच्या पेपरमधले आलेले 25 जे क्वेश्चन आहेत त्याचा आज ॲनालिसिस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1 आहे, पुढीलपैकी कोणते वाक्य प्रमाण लेखनानुसार अचूक आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन नंबर 1, रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आम्ही कारगिलला जायचे निश्चित केले. ऑप्शन नंबर 2, रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आम्ही कारगिलला जायचे निश्चित केले. ऑप्शन नंबर 3 आहे, रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आम्ही कारगिलला जायचे निश्चित केले. आणि ऑप्शन नंबर 4, रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आम्ही कारगिलला जायचे निश्चित केले. तर वाक्य काय करायचे आपल्याला, प्रमाण लेखनानुसार म्हणजे अचूक जे आहे म्हणजे जे बरोबर आहे ते आपल्याला इथे शोधायचं आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून आम्ही कारगिलला जायचे निश्चित केले. तर हेच वाक्य बरोबर का आहे? तर आपण दुसऱ्या ऑप्शनमध्ये जर बघितलं तर हे इथे निश्चित असं मराठीमध्ये लिहित नाहीत, तर निश्चित हे असं लिहिलं जातं. त्यानंतर रक्षाबंधनाचं असं नाही लिहिले जातं, हे चुकीचं शब्द इथं लिहिलेला आहे. आणि मुहूर्त हे पण इथं ऑप्शन नंबर 3 मध्ये चुकीचं आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 4 हे याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, उपसंहार या शब्दाचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 पराभव, ऑप्शन नंबर 2 रसप्रद, ऑप्शन नंबर 3 हानी, ऑप्शन नंबर 4 सारांश. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 सारांश. तर उपसंहार या शब्दाचा अर्थ काय आहे होतो? तर उपसंहार या शब्दाचा अर्थ होतो सारांश किंवा आपण त्याला समारोप पण म्हणू शकतो. त्यानंतर शेवट पण म्हणू शकतो, शेवट किंवा निष्कर्ष पण म्हणू शकतो. तर त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 सारांश उपसंहार या शब्दाचा अर्थ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, सिंह शब्दाची समानार्थी जोडी सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कपी केसरी, ऑप्शन नंबर 2 वनराज वायस, ऑप्शन नंबर 3 केसरी मृग, ऑप्शन नंबर 4 केसरी मृगेंद्र. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 सिंहाला केसरी किंवा मृगेंद्र असं म्हणलं जातं. जसं की सिंहाचे दुसरे काही समानार्थी शब्द आहेत केसरी, शेर, पर्वतपती, मृगराज, वानराज, हरी आणि नरपती हे पण सिंह या शब्दाचे समानार्थी शब्द इथे आपण सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, सत्कृत्यचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कृत्य, ऑप्शन नंबर 2 दुर्दैव, ऑप्शन नंबर 3 दुष्कृत्य, ऑप्शन नंबर 4 कृतकृत्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 दुष्कृत्य. तर सत्कृत्यचा विरुद्धार्थी शब्द इथे आपल्याला सांगायचा आहे. पण सत्कृत्य म्हणजे काय, की सत्कृत्य म्हणजे चांगले कार्य किंवा चांगलं काम आपण त्याला म्हणू शकतो. आणि दुष्कृत्य म्हणजे काय, वाईट काम. त्याच्या विरुद्धार्थी शब्द इथे आहे ऑप्शन नंबर 3, त्यामुळे करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, कारगिलच्या सरहद्दीवरील भारतीय सैनिकांच्या पराक्रमाची आठवण झाली की आजही रिकामी जागा रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार शोधा. तर त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 मनाला ओढ लागते, ऑप्शन नंबर 2 मनातील मळप दूर होते, ऑप्शन नंबर 3 मन शांत होते, ऑप्शन नंबर 4 अंगावर काटा उभा राहतो. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 अंगावर काटा उभा राहतो. तर अंगावर काटा उभा राहतो म्हणजेच काय, की आज पण आपल्याला त्या भीती वाटते. तर कारगिलचं युद्ध आपण आज जर आठवण केली कारगिलच्या युद्धामध्ये, तर कारगिलच्या युद्धामध्ये काय झालं होतं नेमकं, की खूप सारे जे सैनिक जे आहेत हुतात्मा झालेले होते, ते पाकिस्तानचे असतील किंवा भारताचे असतील. तर त्यामुळे काय होतं आणि त्यामुळे कारगिलच्या युद्धामध्ये भारत हा विजयी झाला होता. पण त्या विजयाच्या मागे खूप मोठे हुतात्मे काही लोकांना झाले होतं, जे सैनिक आहेत सीमेवरचे त्यांचं झालं होतं. तर ती जी आठवण आहे ती जर आठवण आपण आता काढली तर आपल्या अंगावर काटा उभा राहतो. म्हणजेच काय, भीतीने आपल्या अंगावर शहारे उभे राहतात किंवा खूप भीती वाटते. त्यामुळे त्याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, योग्य विरामचिन्हे असणारी अचूक वाक्यरचना कोणती आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 मी म्हणालो फुल स्टॉप माझ्या प्रत्येक दातदुखीच्या कॉमावेळी नेमके दाते कसे येतात. ऑप्शन नंबर 2 इन्व्हर्टेड कॉमा मी म्हणालो माझ्या प्रत्येक दातदुखीच्या वेळी नेमके दाते कसे येतात, फुल स्टॉप. ऑप्शन नंबर 3 मी म्हणालो माझ्या प्रत्येक दातदुखीच्या वेळी नेमके दाते कसे येतात. आणि ऑप्शन नंबर 4 मी म्हणालो कॉमा माझ्या प्रत्येक दातदुखीच्या वेळी नेमके दाते कसे येतात प्रश्नचिन्ह. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. म्हणजे जे विरामचिन्हे जे वापरलेले आहेत, विरामचिन्हे ही करेक्ट ही 4 नंबरच्या ऑप्शनमध्ये वापरलेले आहेत. जसं की मी म्हणालो कॉमा इन्व्हर्टेड कॉमा माझ्या प्रत्येक दातदुखीच्या वेळी नेमके दाते कसे येतात प्रश्नचिन्ह आणि इन्व्हर्टेड कॉमा क्लोज. तर त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. तर हे शुद्ध लेखनाचं प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न पाहूनच आपल्याला उत्तर याचं आलं पाहिजे. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7वा, धर्माचरण हा समास कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 तत्पुरुष, ऑप्शन नंबर 2 अव्ययीभाव, ऑप्शन नंबर 3 द्विगु आणि ऑप्शन नंबर 4 द्वंद्व. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 हा आहे तत्पुरुष समास. तर धर्माचरण हा जो शब्द आहे त्याचा जर आपण विग्रह केला तर काय होतं विग्रह, तर याचा विग्रह होतो धर्माचे आचरण, धर्माचे आचरण. तर चा ची चे जो आहे हा षष्ठी विभक्तीचे प्रत्यय लावून हा याचा विग्रह होतो. त्यामुळे तत्पुरुष समासामध्ये हा आहे विभक्ती तत्पुरुष समास. आणि बी स्पेसिफिक सांगायचं झालं तर हा आहे षष्ठी विभक्ती तत्पुरुष समास. जसं की देवपूजा हा एक शब्द आहे, तर देवाची पूजा हा षष्ठी विभक्ती तत्पुरुष समासाचं इथं उदाहरण आपण सांगू शकतो. तसंच धर्माचरण म्हणजेच काय, धर्माचे आचरण. तर तत्पुरुष समासामध्ये काय होतं, तर तत्पुरुष समासामध्ये जे दुसरं पद आहे ते महत्त्वाचं असतं आणि अर्थाच्या दृष्टीने जो गाळलेला शब्द आहे तो विग्रह करताना घालावा लागतो. जसा की धर्माचरण या शब्दामध्ये धर्माचे हा चे जा हा शब्द आहे तो विग्रह करताना घालावा लागतो. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे हा आहे षष्ठी विभक्ती तत्पुरुष समास. त्यामुळे याचं ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, जमीन आसमानाचा फरक असणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कसोटीस उतरणे, ऑप्शन नंबर 2 फार मोठी तफावत असणे, ऑप्शन नंबर 3 जिभेवर ताबा नसणे, ऑप्शन नंबर 4 खूप अस्वस्थता वाटणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 फार मोठी तफावत असणे. म्हणजेच काय, खूप फरक असणे, खूप फरक असणे याचा आपण अर्थ सांगू शकतो. त्याचाच अर्थ आहे जमीन आसमानाचा फरक असणे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. हा एकदम सोपा प्रश्न होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, तू नियमित अभ्यास कर या वाक्याचे विद्यार्थी रूप ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 तू अनियमित अभ्यास करू नकोस, ऑप्शन नंबर 2 तू नियमित अभ्यास करणार आहेस, ऑप्शन नंबर 3 तू नियमित अभ्यास करू नकोस आणि ऑप्शन नंबर 4 आहे तू नियमित अभ्यास करावास. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 तू नियमित अभ्यास करावास. तर विद्यार्थी रूप म्हणजेच काय, विद्यार्थी वाक्यामध्ये त्याचं रूपांतरण करायचं आहे वाक्याचं. तर विद्यार्थी वाक्यामध्ये रूपांतरण करताना आपल्याला माहीत पाहिजे की विद्यार्थी वाक्य कसे असतात, म्हणजे विद्यार्थी वाक्य कसं ओळखायचं, की ज्या वाक्यामध्ये कर्तव्य एकतर सांगितलेलं असतं किंवा योग्यता सांगितलेली असती, शक्यता सांगितलेली असते किंवा एक इच्छा व्यक्त केली जाते, त्या वाक्याला आपण विद्यार्थी वाक्य म्हणतो. जसं की या वाक्यामध्ये तू नियमित अभ्यास कर, तर ऑप्शन नंबर 4 मध्ये काय लिहिले की तू नियमित अभ्यास करावा, तू नियमित अभ्यास करावास म्हणजेच काय, या वाक्यामध्ये एक इच्छा प्रदर्शित केलेली आहे, म्हणजे एक इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यामुळे हे या वाक्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. पण दुसरं वाक्यप्रकारामध्ये आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं, की ज्या वाक्यामध्ये आज्ञा, विनंती किंवा उपदेश केलेला असतो किंवा व्यक्त होतो त्या वाक्याला आज्ञार्थी वाक्य आपण म्हणतो. आणि संकेतार्थी वाक्यामध्ये जर किंवा तर सारखे संकेतदर्शक शब्द आलेले असतात आणि ज्या वाक्यामध्ये एक अट पूर्ण झाल्यानंतर दुसरे कार्य घडते किंवा दुसरी क्रिया घडते त्या वाक्याला आपण संकेतार्थी वाक्य आपण म्हणू शकतो. तर या प्रश्नामध्ये आपल्याला विद्यार्थी रूप ओळखायचं होतं, त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, खंक शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 धाडसी, ऑप्शन नंबर 2 खेडूत, ऑप्शन नंबर 3 खेटर आणि ऑप्शन नंबर 4 द्रव्यहीन. तर खंक या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर खंक म्हणजे काय, तर खंक म्हणजे एकदम गरीब माणूस किंवा त्याला आपण म्हणू शकतो निर्धन, म्हणजे ज्याच्याकडे पैसे नाहीत, धन नाही असा माणूस किंवा एकदम कंगाल माणूस आपण म्हणू शकतो किंवा दरिद्री माणूस पण आपण म्हणू शकतो, दरिद्री माणूस. तर त्याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 द्रव्यहीन. म्हणजेच काय, ज्याच्याकडे द्रव्य नाही किंवा ज्याच्याकडे पैसे नाहीत असा माणूस, त्याला आपण खंक म्हणू शकतो, निर्धन कंगाल पण म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, पाट्या टाकणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 एखाद्या गोष्टीचा ध्यास घेणे, ऑप्शन नंबर 2 नाईलाजास्तव काम करणे, ऑप्शन नंबर 3 चिंता व्यक्त करणे, ऑप्शन नंबर 4 पाटीवर लेखन करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 नाईलाजास्तव काम करणे. म्हणजेच काय, तर वेळ घालवण्यासाठी काम करणे, म्हणजे वेळ घालवण्यासाठी काम करणे याचा अर्थ होतो. म्हणजेच काय, फुल टाइमपास करणे, टाइमपास करणे म्हणजे टाइमपास म्हणू शकतो आपण त्याला.
तर याचं करेक्ट आन्सर आहे नाईलाजास्तव काम करणे, ऑप्शन नंबर 2. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, कुप्रसिद्ध याचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 प्रसिद्ध, ऑप्शन नंबर 2 सुप्रसिद्ध, ऑप्शन नंबर 3 अप्रसिद्ध, ऑप्शन नंबर 4 सिद्ध. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 कुप्रसिद्धचा विरुद्धार्थी शब्द आहे सुप्रसिद्ध. हा पण सोपा प्रश्न होता. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 सुप्रसिद्ध. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कप्रदिक, ऑप्शन नंबर 2 कपद्रिक, ऑप्शन नंबर 3 कपर्दिक, ऑप्शन नंबर 4 कपर्डिक. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 कपर्दिक. तर कपर्दिक हा एकदम शुद्ध शब्द आपण इथे सांगू शकतो, म्हणजे असं लिहितात कपर्दिक या शब्दाला. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, भारूड हा काव्यप्रकार सर्वाधिक लोकप्रिय कोणी केला? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 Sant Ramdas, option number 2 Sant Eknath, option number 3 Shahir Honaji, option number 4 Sant Tukaram. तर याचं करेक्ट आन्सर आहे संत एकनाथ महाराज आहेत, त्यांचं भारूड हा काव्यप्रकार अधिक लोकप्रिय आहे. जसं की संत एकनाथ महाराजांनी भारुडासोबत दुसरी पण असे काही पुस्तकं आहेत, त्यांचे साहित्य आहे, ते पण अत्यंत महत्त्वाचे आहेत. जसं की एकनाथी भागवत त्यांनी लिहिलेलं आहे, श्री एकनाथी भागवत. भावार्थ रामायण हे पण अत्यंत VIMP आहे, भावार्थ रामायण. त्यानंतर भारूड तर आहेच, अभंग लिहिलेले आहेत त्यांनी, रुक्मिणी स्वयंवर आणि एक हरिपाठ भावार्थ हे पण त्यांचं साहित्य महत्त्वाचं आहे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 संत एकनाथ. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कर्मकर्तरी, ऑप्शन नंबर 2 कर्मणी, ऑप्शन नंबर 3 पुराण कर्मणी, ऑप्शन नंबर 4 शक्य कर्मणी. तर इथं या प्रश्नामध्ये याचं करेक्ट आन्सर दिलेलं आहे कर्मणी प्रयोग, पण माझ्या मते हा प्रश्न चुकलेला आहे इथे. तर याचं करेक्ट आन्सर आहे हा आहे कर्तरी प्रयोग. जसं की आपण जर वाक्याचा कर्ता बघायला गेलं तर वाक्याचा कर्ता आहे आम्ही. तर कर्तरी प्रयोगामध्ये काय, कर्ता हा प्रथमेच असतो, म्हणजेच काय, कर्त्याला प्रत्यय नसतात. जसं की इथं हा कर्ता आहे आम्ही, पण कर्मणी प्रयोगामध्ये काय असतं, कर्त्याला प्रत्यय असतात. त्यामुळे हा प्रश्न इथे आपण चुकीचा आहे असं आपण म्हणू शकतो. तर याचं करेक्ट आन्सर असायला पाहिजे कर्तरी प्रयोग, कारण आम्ही हा प्रथमेच कर्ता आहे आणि कर्त्याला प्रत्यय नाहीत, त्यामुळे याचं ऑप्शन इथं आपण सांगू शकतो ऑप्शनमध्ये नाही येते, तर पण कर्तरी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, दाम करी काम या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन नंबर 1 आधीच्या संकटात भर पडणे. ऑप्शन नंबर 2 दम दिला की काम होते. ऑप्शन नंबर 3 पैसे खर्च केले की कोणतेही काम होते. ऑप्शन नंबर 4 लोकांच्या कष्टाचा पैसा घेणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 पैसे खर्च केले की कोणतेही काम होते. म्हणजे काय, पैशाने कोणतेही काम होते. पैसे दिले एखाद्याला की कोणी पण काम करायला तयार होते, अशा या अर्थाची ही म्हण आपण इथे सांगू शकतो. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, पांथस्थ शब्दाचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 प्रवासी, ऑप्शन नंबर 2 प्रगत, ऑप्शन नंबर 3 प्रघात, ऑप्शन नंबर 4 प्रशिक्षित. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 प्रवासी. तर पांथस्थ म्हणजेच काय, आपण त्याला पांथस्थला आपण वाटसरू पण म्हणू शकतो. वाटसरू म्हणजेच काय, प्रवासी, याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, पुढीलपैकी कवी सुरेश भट यांच्या गझल संग्रहाची जोडी ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Purnima, option number Purnima Firyad, option number 2 Rupgandha Elgar, option number 3 Kanchan Sandhya Chinmayi, option number 4 Yogbhrashta Shubhvartaman. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 रूपगंधा आणि एल्गार हे त्यांचे गझल संग्रह आहेत सुरेश भट यांचे. जसं की सुरेश भट यांचे काही जे साहित्य आहे ते पण अत्यंत महत्त्वाचे आहे. रंग माझा वेगळा, धुसर स्वप्ने, गुलमोहर, राणा ऋषी, जोहार, गझलनामा, सूर्यपक्षी, आगारमळा, ज्वालामुखी आणि काश्मीर हे त्यांचं अत्यंत महत्त्वाचं साहित्य आपण सांगू शकतो कवी सुरेश भट यांचं. पण इथं ऑप्शनमध्ये आहे रूपगंधा आणि एल्गार, तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, उंचावरून पडणारा पाणलोट या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 बोगदा, ऑप्शन नंबर 2 सरिता, ऑप्शन नंबर 3 महापूर, ऑप्शन नंबर 4 धबधबा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 धबधबा. तर धबधबा कसा असतो, तो उंचावरून पडतो खाली आणि पाण्याचे फवारे हे उडतात, तर त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 धबधबा. हा पण सोपा प्रश्न होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20वा, तोरणा किल्ला कसा काबीज करायचा याविषयी छत्रपती शिवरायांनी आपल्या सहकाऱ्यांशी डॅश डॅश रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 आनंद साजरा केला, ऑप्शन नंबर 2 खल केला, ऑप्शन नंबर 3 गुजगोष्टी केल्या आणि ऑप्शन नंबर 4 आग ओकली. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं की जे तोरणा किल्ला आहे तो जर आपल्याला जिंकायचा असेल तर त्यासाठी काय केलं त्यांनी, खल केला. खल केला म्हणजेच काय केलं त्यांनी की एकदम गहन चर्चा केली त्यांच्या सहकार्यासोबत, चर्चा करणे म्हणू शकतो आपण त्याला, किंवा सखोल विचार करणे, सखोल विचार करणे, विचार केला, सखोल विचार करणे पण हा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच काय की एकदम की नेमकं काय करायला पाहिजे तर आपण तो तोरणा किल्ला हा जिंकू शकतो. त्यासाठी त्यांनी चर्चा केली किंवा सखोल विचार केला. तर यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 खल केला म्हणजेच काय, गहन चर्चा करणे किंवा सखोल विचार करणे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, चलत चित्रव्यूह हे संस्मरण कोणाचे आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Arun Khopkar, option number 2 Jayant Vishnu Narlikar, option number 3 Jayant Pawar, option number 4 Shrikant Deshmukh. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 अरुण खोपकर यांचं चलत चित्रव्यूह हे संस्मरण आहे. जसं की त्यांचं दुसरे काही साहित्य आहे ते पण अत्यंत महत्त्वाचं आहे, की जसं की गुरुदत्त 3 अंकी एक शोकांतिका एक त्यांचे आहे. त्यानंतर चित्रव्यूह, चलत चित्रव्यूह, प्राग सिनेमा आणि अनुनाद हे पण त्यांचे महत्त्वाचे काही साहित्य आपण इथे सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22वा, विनाकारण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 दुराचरण, ऑप्शन नंबर 2 सकारण, ऑप्शन नंबर 3 अकारण, ऑप्शन नंबर 4 सुकर. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 सकारण. विनाकारण तर विरुद्धार्थी शब्द आहे सकारण. म्हणजेच काय, विनाकारण म्हणजे कारणाशिवाय आणि सकारण म्हणजे कारणासहित. तर सकारण म्हणजे काय, ज्याला कारण असेल असे, तर सकारण याचं करेक्ट आन्सर आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, तपाचरण या समासाचा योग्य विग्रह करा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 तपातून आचरण, ऑप्शन नंबर 2 तपासाठी आचरण, ऑप्शन नंबर 3 तपातील आचरण, सॉरी तपातील चरण आणि ऑप्शन नंबर 4 तपातून चरण. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 तपासाठी आचरण. तर तपाचरण या शब्दाचा विग्रह आहे तपासाठी आचरण, तपासाठी आचरण.
त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 तपासाठी आचरण. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, त्यांनी आम्हाला दृकश्राव्य दालनात नेले या वाक्यातील प्रयोग ओळखा. याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कर्तरी, ऑप्शन नंबर 2 भावे, ऑप्शन नंबर 3 कर्मकर्तरी, ऑप्शन नंबर 4 कर्मणी. तर याचं करेक्ट आन्सर आहे हा आहे भावे प्रयोगाचं उदाहरण. तर भावे प्रयोग ओळखताना कसा ओळखायचा की भावे प्रयोगामध्ये जे क्रियापद असतं ते कर्त्या किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार बदलत नाही आणि जो कर्ता असतो तो तृतीयांत असतो किंवा चतुर्थांत असतो आणि क्रियापद जे असतं ते तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असतं. जसं की आता या वाक्यातील क्रियापद काय आहे, तर नेले हे क्रियापद आहे, आणि वाक्यातील कर्ता काय आहे, तर त्यांनी हा वाक्यातील कर्ता आपण सांगू शकतो, त्यांनी हा वाक्यातील कर्ता आहे. तर आपण कर्त्याचं लिंग वचन बदलून घेऊया आपण इथं, तर क्रियापद बदलतं का हे आपण बघूया इथं. जसं की त्यांनीच्या जागी आपण टाकूया मुलांनी आणि वाक्य वाचूया, मुलांनी आम्हाला दृकश्राव्य दालनात नेले. तर क्रियापदाला काही चेंज होते का, तर नाही होत. तर क्रियापदाचं आपण लिंग बदलूया, तर मुलांना जागी मुलींनी करूया आपण. तर मुलींनी आम्हाला दृश्य श्राव्य दालनात नेले, तर तरी पण हे क्रियापद बदलत नाहीये. किंवा तिने आम्हाला दृकश्राव्य दालनात नेले तरी वाक्याचं जे क्रियापद आहे ते बदलत नाही. त्यामुळे आपण म्हणू शकतो की हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, घरचे झाले थोडे रिकामी जागा ही म्हण पूर्ण करा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 आणि व्याह्याने धाडले घोडे, ऑप्शन नंबर 2 आणि देवळी बिऱ्हाड, ऑप्शन नंबर 3 आणि शिंतोडा अंगावर घेतला, ऑप्शन नंबर 4 आणि काडी तर मोडू नये. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 आणि व्याह्याने धाडले घोडे. घरचे झाले थोडे आणि व्याह्याने धाडले घोडे ही म्हण आपण इथे सांगू शकतो. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.